Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विदर्भातील व मुंबईतील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ व योगतज्ञ डॉक्टर पूनम जुंबड सोळंकी यांचे 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन 225 नियोजन व समन्वयासाठी आंतरमंत्रालयीन स्तरावर समिती सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. योग दिन निमित्त राष्ट्रीय पातळीवरून देशभरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. नामनिर्देशित समिती आयुष मंत्रालय यांच्या निरीक्षणाखाली कार्यरत आहे. समिती केंद्रीय आयुष मंत्री, आयुष विभागाचे सचिव यांच्यासह विविध विभागांचे केंद्रीय सचिव तसेच देशाच्या विविध राज्यातील योग तज्ज्ञांचा समावेश आहे. या समितीत डॉक्टर पूनम सोळंकी यांची नियुक्ती झाली आहे. गेल्या अनेक दशकांपासून योग क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. अनेक योग साधकांना प्रशिक्षण व मार्गदर्शन केले आहे. योगशास्त्राविषयी लेखांचा प्रसार, व्याख्याने, मुलाखती यातून त्यांनी मार्गदर्शन केले आहे. सिने व इतर उद्योगासाठी, विविध क्षेत्रासाठी डॉक्टर पूनम सोळंकी यांनी योग विषयक व्याख्यानामधून व प्रात्यक्षिक तथा मार्गदर्शन केले. तुरुंगातील व पुनर्वसन केंद्रातील महिलांचे मानसिक, शारीरिक पुनर्वसनासाठी योग वर्ग घेणाऱ्या व योग शिक्षिका म्हणून त्यांची ओळख आहे. गर्भसंस्कार योग वर्गातून त्यांनी हजारो गर्भवती महिलांना मार्गदर्शन केले आहे. मुंबईतील सिनेसृष्टीमधील नामांकित बॉलिवूड कलाकारांना, सिनेतारक व सिनेतारिका यांना शारीरिक व मानसिक आरोग्य, स्त्रीरोग व नियमन विषयक सल्ला व मार्गदर्शन, योग तथा डाएटबाबत त्यांचे नाव अग्रक्रमाने पुढे येते. डॉक्टर पूनम धीरज जुंबड, बुलढाणा, मूळ गाव कोलारा, तालुका चिखली, बुलढाणा यांचे IVF क्षेत्रातही मोलाचा वाटा असून मुंबईसह भारतातील नामांकित ब्रँड ॲपल डायग्नोसिसच्या त्या संचालिका आहेत. बुलढाणा युवक बिरादरी व स्पार्कल स्टार या संस्थेमार्फत त्यांनी मागील 15 ते 20 वर्षात महाराष्ट्रभर अनेक सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रम राबविले आहेत. कौटुंबिक व सामाजिक जबाबदाऱ्या सांभाळत एक यशस्वी स्त्रीरोगतज्ञ, सर्जन, योग प्रशिक्षक असणे याशिवाय चित्रकला क्षेत्रातही त्या निपुण असून चित्र प्रदर्शनाद्वारे त्यांनी स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. आधुनिक जगात जगताना आयुर्वेद, ॲलोपॅथी, योग, खेळ व आवड याबरोबरच खानपान याचा ताळमेळ घालत आत्मविश्वासाने सुखी निरोगी राहण्याचा मंत्र त्यांच्याकडून जाणून घेणे ही काळाची गरज आहे.